नमस्कार मित्रांनो, आपल्यासोबत अ, पैठण तालुक्याचे सल्लागार व जुने जाणते बैलगाडा मालक अ, प्रल्हाद मामा चव्हाण व उस्मान मामा पटेल हे दोघं आहेत. अ, त्यांच्या गावचा हा खेळ आहे. आपल्या गावात हा खे- अ, नमस्कार मामा.
नमस्कार, राम राम.
आपल्या- आपल्या गावात हा सर्वप्रथमच हा खेळ एवढा मोठा भरतोय.
खेळ आता सगळं पुणा, बंबई, सांगली, सातारा त्याच्यापेक्षा बी छान खेळ करायचं इथं. आणि जे बी असन तर सगळ्याचे स्वागत करून सगळं निवेदन क्लिअर राहीन, इथं काही होणार नाही तसं गडबड.
अ, अजून काय सांगता येईल मैदानाबद्दल मैदानाबद्दल?
मैदानबद्दल मैदान असं छान करेल एक जे- जेवढा रस्ता ठेवायचं नऊशे ते साडेनऊशे पाटी ठेवलेली आहे. बॅरीगाट बी जे- एक हजार बॅरीगाट लावलेले, मंडप, भोंगे जे बी आहे, झेंडा पंच जे बी असलं ते सगळे क्लिअर राहणार, इथं काही वांदा होणार नाही. आणि ते बी जेवढे बैलावाले आहेत, सगळ्याला विनंती एक, सगळ्याला सात वाजता इथं हजर व्हायचं. आणि आम्ही पण तुमच्या भागात येतो, पुन्हा सांगली, सातारा, तुम्ही बी पण इकडं आलं सगळेच हे होईल ना स्वागत.
खूपच छान. अ, आपल्यासोबत आहे उस्मान मामू पटेल.
मामा बोला ना.
हा, उस अ, नमस्कार अ, मित्रांनो, आपल्यासोबत आहे उस्मान मामा पटेल. नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
आपल्या गावात सर्वप्रथमच एवढं मोठ्या बक्षिसाचं मैदान दोन युवकांनी मिळून आपल्या गावाचं नाव मोठं करण्यासाठी भरवलंय, काय सांगताय?
हो, लके नक्की एकदम चांगलं छान आहे.
अ, कसं चालू आहे मैदानाचं नियोजन वगैरे?
एकदम टाप, एकदम चांगलं आहे मैदान.
अ, आपण एवढं मैदान मोठं भरवतोय, आपलं काय क- कशा पद्धतीनं क- मैदान राहणार आहे काय?
आता मैदान आता सगळे लोकांना यावा, जनतेना, बैलगाड्या मालकांना सगळ्यांना यावा, इथं आनंद घ्यावा.
हो.
आता इथं त- मोठा बक्षीस आहे. हो, सगळे गाव लोक सगळे सगळे चांगले आहे इथं. बैल मालकांना सगळ्यांना इथं त्याची नोंद घ्यावा, इथं यावा, छान मैदान होईल.
एवढं मोठ्या मैदाना बक्षिसाचं मैदान अ, ठेवलंय व आपल्या गावाचं नाव अ, उंचावलंय.
हो. हो.
आयोजकांबद्दल काय सांगता येईल?
आयोजक काय बघ, आता त्यांचं जेवढे आभार मानले तेवढे थोडे.
अं, खरंच अं, तुमचं खूप खूप धन्यवाद की अं, तुम्ही येऊन त्यांना एवढं सहकार्य करताय व त्यांचं प्रोत्साहन वाढवताय, याच्यासाठी तुमचं खूप खूप धन्यवाद. तसंच अं, जांभळी गावाचे सरपंच हे सुद्धा आपल्या सोबत आहेत. अं, विचारूया बघा दोन दोन शब्द त्यांना पण. तर मित्रांनो, गणेश भाऊ राठोड, माजी सरपंच अं, जांभळी गावाचे, ते सुद्धा आपल्या सोबत आहेत. तर आपल्या गावात एवढं सुंदर खेळ अं, भरवण्यात येते, काय वाटतंय?
चांगलं वाटतंय. कारण की मराठवाड्यात मला तर वाटतंय की <clears throat> पहिलंच असं आहे एवढा मोठा खेळ भरतोय.
आज अं, हो, नक्कीच.
काय एवढं मोठा खेळ ब- हो.
संभाजीनगर जिल्ह्यामध्ये, मराठवाड्यामध्ये, संभा संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एवढा मोठा भव्य खेळ होतोय, चांगलं वाटतंय या.
न- हो. नवीन अं, युवकांनी, नवीन आपली टीमनी ह्या मैदानाचं आयोजन केलंय, त्यांचं कसं प्रोत्साहन वाढवता येईल, त्यांच्याबद्दल काय सांगता येईल?
त्यांचं प्रोत्साहन म्हणजे आता सगळे गावकरी, दोन्ही तिन्ही गावकरी सगळे त्यांच्या सोबत राहणार.
हो.
बाहेरचे जेवढे बी बैल लोक जे येते त्यांच्या त्यांच्यावर काही अन्याय अन्याय होणार नाही आणि सगळ्याचे सहकार्य राहील.
हा. हो, चालतंय खूप.
त्याच्यामुळे कोणाला काही अडचण येऊ देणार नाही, सगळेच वाढवू आम्ही.
चालतंय, खूप खूप धन्यवाद. असं सहकार्य जर प्रत्येक अं, युवकांना खेळ भरवताना ग- गावाचा असेल तर नक्कीच खेळ खूप छान पद्धतीनं पार पडेल. खूप खूप धन्यवाद आपलं.
धन्यवाद.